नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्यासोबत नवीन अशी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे हिरव्या मिरचीतली पापलेटची रस्सा भाजी. तर प्रथमतः तुमचे खूप मनापासून स्वागत आहे Priya's kitchen and lifestyle या चॅनलवरती. तर भाजीसाठी आपल्याला लागणारे वाटण, तर वाटणाची प्रथमतः तयारी करून घेऊ. वाटणासाठी मी इथे घेतलेलं आहे भाजलेलं खोबरं, कोथिंबीर, 2 बारीक साईजचे टोमॅटो, आलं लसूण आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर थोडी जास्त घ्या किंवा कमी आवडत असेल तर थोडं कमी प्रमाणात घ्या. तर छान त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, वाटण तयार करून घ्यायचे आणि भाजी आपल्याला करायची आहे कढईमध्ये. तर मी इथे कढई ठेवलेली आहे आणि 2 ते 3 पळी तेल टाकले. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आणि मग टाकायचं आहे वाटण जे आपण केलेलं आहे ते. आणि वाटण छान परतून घ्यायचं आहे कच्चा स्मेल जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत. छान परतल्यानंतर टाकायचं आहे आपल्याला चिमूटभर हळद, थोडी थोडी जास्त टाकली तरी चालेल, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे पुन्हा वाटण. आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून माझ्या व्हिडिओ अपलोड झाले की प्रथमतः तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, मी इथे पापलेट घेतलेला आहे. इथे 2-3 पापलेट मी घेतलेत आणि छान खापा करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून साफ करून घेतलेला आहे. पापलेट मी आता मसाल्यात टाकलेले आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आपल्याला इथे इतर कोणताही मसाला वापरायचा नाही आहे, कारण की आपण स्पेशली हिरव्या मिरचीतली पापलेटची भाजी करतोय, त्याच्यामुळे इतर कोणताही मसाला वापरायचा नाही आहे. तर पहा, इथे पापलेट आपला छान परतलेला आहे आणि मसालासुद्धा छान परतला आहे. त्यानंतर टाकायचं आहे पाणी. मी मिक्सरच्या भांड्याला थोडंसं ते वाटण लागलेलं होतं, त्यातच पाणी टाकून तेच पाणी मी भाजीत टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडं मला कमी वाटतंय, मी पुन्हा थोडंसं पाणी टाकते आहे आणि छान मिक्स करून व्यवस्थित पापलेट शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजवायचा नाही आहे, व्यवस्थित 8 ते 10 मिनिटे फक्त पापलेट शिजवायचा आहे, कारण जास्त वेळ झाला तर पापलेटचा गाळ होऊ शकतो. आणि 8 ते 10 मिनिट झाल्यानंतर तुम्ही सिम करून थोड्या वेळ शिजवू शकता आणि तुम्हाला जसा घट्ट पातळ रस्सा पाहिजे, ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही व्यवस्थित शिजवून घेऊ शकता. तर पहा, 8 ते 10 मिनिटांनंतर इथे पापलेटची भाजी आपली रेडी झालेली आहे आणि व्यवस्थित पापलेटसुद्धा शिजलेला आहे, खाण्यासाठी तयार आहे हिरव्या मिरचीतली पापलेटची रस्सा भाजी. तर छान अशी सर्व करायची आहे. ही रेसिपी खूप सुंदर लागते आणि नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट्स करून सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.